आमच्या सरकारचं अनेक वर्ष हे होत की आपण सगळ्यांनी भाजप बर जावं दोन पद्धती होत्या एक त्यांच्याबरोबर एक पार्टनर दोन हजार सतरामध्ये म्हणजे कधी मी असं हे चाल नाही सांगत हिस्सेदार म्हणून आणि काही लोकांचं मत तिथं जावं त्याच जावं असंही काही लोकांचं मत, लोकां मत थेट पक्षामध्ये

जसं काही कारण नाही प्रामाणिकपणा त्यांना असत होतं की वाजपेयी वाजपेयीसारखा नेता हा देशात दुसरं कोणाला आक्षेप करणार नाही त्यांच्यावर आपण जावं त्यांच्यात सहभागी व्हावं मी मी आक्षेप नाही केली आणि शेवटी माझं त्यांच्या मतात अंतर होतं पण माझ्या मताचा सन्मान त्यांनी ठेवला सुदैवानं सरकार आम्हाला लोकांचं आलं त्यांना मंत्रिमंडळात सुद्धा दहा वर्ष जातात वस्तुस्थिती आहे पण नंतरच्या काळामध्ये अनेकच जे आमचे लोक बोलत होते आणि जे पन्नास बावन्न काही आमदार नाही त्याच्यामध्ये मोठा वेळ असा म्हणत होता की आपण भाजी करून जा आणि शेवटी विचार विचारमध्ये तुम्हाला चर्चा करायची असेल तर कर काय म्हणतात काय प्रस्ताव आहे तू तर सांगा आणि त्याच्यानंतर त्यांची चर्चा झाल्याच्या मी सांगितलं की मला हा प्रस्ताव योग्य वाटत नाही ज्यांना निर्णय घ्यायचा असेल तर ते त्यांना स्वातंत्र्य मी येणार नाही आणि मग एक असा आला की त्या लोकांनी निर्णय घेतला माझी काही ठरवणार नाही त्यांनी मला लपून निर्णय घेतले नाही माझ्याशी अनेकदा चर्चा त्यांनी केली आणि त्याच्यातून शेवटी माझी भूमिका मी बदलत नाही हे फायद्यावर ते आपला निर्णय घ्यायला महत्वी